नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांची बल्ले बल्ले, दिवाळी गोड. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दरवर्षी दिवाळी दिवाळीनिमित्त रेल्वे कर्मचाऱ्यांना सरकारकडून बोनस मिळा दिला जातो. मात्र यावेळी कर्मचारी संघटनांनी सातव्या वेतन आयोगानुसार बोनस मोजण्याची विनंती केली आहे. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस मिळत होता. सातवा वेतन आयोग. तुम्ही स्वतः रेल्वेत काम करत असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही सदस्य रेल्वेत काम करत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप आणि खूप उपयुक्त आहे. होय, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहाव्या वेतन आयोगाऐवजी सातव्या वेतन आयोगाच्या आधारे बोनस पी एल बी मोजण्याची विनंती केली आहे. भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघाचे आर I E F राष्ट्रीय सरचिटणीस सर्वजी सर्वजीत सिंग यांनी म्हणाले की सध्याच्या बोनस सहाव्या वेतन आयोगानुसार किमान वेतन दरमहा सात हजार रुपये आहे, पण सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन अठरा हजार रुपये आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून रेल्वे कर्मचाऱ्यांना मिळत आहे. कर्मचाऱ्यांच्या मेहनतीमुळे रेल्वेचे उत्पन्न वाढले. ते म्हणाले की किमान वेतन सात हजार रुपयांच्या आधारे पी एल बी मोजणे हा कर्मचाऱ्यांवर अन्याय आहे. I R E एफच्या सद अनेक सदस्यांनी सांगितले की कोविड महामारीच्या काळात देशव्यापी लॉकडाऊन दरम्यान लोक घराबाहेर पडत नव्हते, त्यावेळी रेल्वे रेल्वे कर्मचाऱ्यांनी गाड्यांची वाहतूक सुरळीत केली. यानंतर रेल्वेच्या उत्पन्नात प्रचंड वाढ झाल्याचे तिमाही अहवालावरून स्पष्ट झाले आहे. तुम्हाला सांगण्यात येईल की कोविडच्या काळात ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणारी सवलत बंद करण्याच्या रेल्वेच्या निर्णयाचा रेल्वेच्या नफ्यावर परिणाम झाला आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस मिळतो. I R E एफने जोर दिला की सरकारी सूचनांनुसार रेल्वे कर्मचाऱ्यांना पी एल बी बोनस अठ्ठ्याहत्तर दिवसांच्या मूळ पगाराच्या बरोबरीने मिळायला हवा, परंतु सध्याचे पेमेंट सात हजार रुपयांच्या आधारे केवळ सतरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये केले जाते. सिंह म्हणाले की सातव्या वेतन आयोगाअंतर्गत रेल्वेमध्ये किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे, त्यामुळे अठ्ठ्याहत्तर दिवसांसाठी सतरा हजार नऊशे एकाहत्तर रुपयांचा बोनस खूपच कमी आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही बाब चिंताजनक आहे. त्यांनी सांगितले की अठरा हजार रुपये मूळ पगार लक्षात घेता अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस छेचाळीस हजार एकशे एकोणसाठ रुपये आहे. अठ्ठावीस हजार दोनशे रुपयांचा नफा कसा होईल?
सरकारने सातव्या वेतन आयोगानुसार अठ्याहत्तर दिवसांचा बोनस देण्याचा निर्णय घेतल्यास प्रत्येक कर्मचाऱ्याला किमान अठ्ठावीस हजार दोनशे आठ रुपयांचा लाभ मिळेल. रेल्वे एम्प्लॉईज युनियनने पत्राद्वारे केलेल्या विनंतीमध्ये असे म्हटले आहे की भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघ तुम्हाला सातव्या वेतन आयोगाच्या पगारानुसार सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी उत्पादकता लिंक्ड बोनसची गणना करण्याची विनंती करतो. यामुळे आम आम्हाला आगामी सण दिवाळी आनंदाने साजरा करता येईल आणि रेल्वेचे संचालन आणि देखभाल करण्यात आमचे महत्त्वाचे योगदान चालूच राहील. धन्यवाद.